City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवन चरित्रावर मराठीसह बहुभाषिक चित्रपटाची निर्मिती. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीचे औचित्य साधून त्यांच्या जीवन चरित्रावर आधारित मराठीसह बहुभाषिक व्यावसायिक चित्रपट निर्मिती करण्यास मंत्रिपरिषदेच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती वर्षाच्या निमित्ताने त्यांच्या कार्याचा गौरव व्हावा, त्यांच्या कार्याची दृश्य स्वरूपात जागतिक स्तरावर ओळख निर्माण व्हावी, यासाठी चित्रपट सुदर्शन आणि ओ टी टी माध्यमांवरूनही प्रदर्शित करण्यात येणार आहे. चित्रपट निर्मितीसाठी कार्यान्वयीन यंत्रणा म्हणून महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास मंडळ, गोरेगाव यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. चित्रपटाच्या निर्मितीसाठी संस्था आणि दिग्दर्शक निवडीसाठी सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार कार्यवाही करण्याची मान्यता देण्यात आली आहे. यानुसार शासन निर्णयामध्ये तरतूद करण्यात आलेली छाननी आणि निवड समिती दिग्दर्शक आणि चित्रपट निर्मिती संस्था निवडक करेल. चित्रपटाच्या निर्मितीसाठी ऐतिहासिक, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील महत्त्वाच्या व्यक्तींच्या जीवनावर आधारित चित्रपटांना अनुदान, सहाय्यक अनुदाने यामधील अर्थसंकल्पीय तरतुदी करण्यासही मान्यता देण्यात आली आहे.